लोक इथे चढ म्हणायला.
Hello guys, welcome to my new blog जिसका नाम है Akshay Dhadve. तर आजसुद्धा चाललो आहे आम्ही मथुरला बघायला. बिंजोडचा बादशाह, तीरफेरांचा बादशाह आणि अडवली कल्याणकरांचा मथुर म्हणजे राहुलभाई पाटील यांचा लाडका मथुर येतोय आपल्या चिपळूणमध्ये. अ, तर आज नऊ तारीख आहे आणि आजच येतोय तो. बघता बघता चार दिवस गेले आणि चार बैल येऊनसुद्धा गेले. जसं बकासूरच्या दिवशी क्रेज होता, बकासूर आला होता पहिल्या दिवशी, तसं क्रेज होता, तसंच आजच्या दिवशीसुद्धा मथुरच्या दिवशीसुद्धा क्रेज असणार आहे. तर ठीक साडे अकरा वाजता मथुर येणार आहे. आपल्याला थोडं लेट झालं आहे, त्यामुळे आपण जातोय लवकरात लवकर आणि बघूया मथुरला कसे काय होते ते मथुरच्या मथुरला बघायला, कारण की गर्दी जाम असते आणि मथुर आहे तो पब्लिकला बघून खूप गरम होतो. त्यामुळे आतमध्ये जाऊन फोटो करायला भेटतील नाही भेटतील, I hope भेटतील, पण ठीक आहे, आपण ब्लॉग तर कंटिन्यू करू. बघूया ब्लॉगमध्ये कसं काय होतं ते. तर भेटू, बाय. फायनली लोकेशनवर पोचलो आहे, मथुरला बघायला आलो आहे. पब्लिक जमा झाला आहे जाम. तर अ, बघूया किती पब्लिक जमतं आहे ते. बकासूरपेक्षा जास्त जमतं आहे की कमी जमतं आहे. भेटू डायरेक्ट पब्लिक. ते पहिल्या दिवशी क्राऊड होता तसाच आजसुद्धा आहे. मथुरचा क्रेज लय जास्त आहे, बघू शकता तुम्ही, जाम आहे पब्लिक. पाककला स्पर्धा चालू आहे आणि पहिलाच लेवल पार करून मी आलो आहे. बघू शकता पब्लिक बसलं इथे. बघा गर्दी बघू शकता किती आहे ती, जाम. जाम गर्दी आहे. गाय आता येतोय थोड्या वेळामध्ये मथुर. बघू शकता पब्लिक, बघू शकता किती जाम आहे तो. आणि कुठं कचऱ्यासारखा पब्लिक आलाय.
तर काय आता जोरदार गर्दी होती, बघू शकता तुम्ही.
कुमार रणवीर राहुलभाई पाटील आडिवरी कल्याण यांचा या ठिकाणी मथुर या ठिकाणी उपस्थित झालेला आहे.
काय मथुरचा एवढा क्रेज आहे कोणा मथुरला?
थोडक्यासाठी वाचलाय तो मथुरला.
डेंजर भाई, एवढी गर्दी इकडं शॉप पूर्ण पॅक झाला होता.
हात लागला असतोय ना बस.
जाऊया आतमध्ये आता.
हात नाही जाऊया.
क्रेज बघू शकता मथुरचा, पब्लिक बघू शकता तुम्ही. हा
मथुरच्या नादात आता
काय पब्लिक बघू शकता. तर गाईस मथुर,
तर गाईज बघू शकता प्रॉपर मथुर मथुर बा कसा एकदम आपला स्वतःचा दरारा दाखवतोय ते आत्ताला. म्हणजे गर्दी तर एकदम पिळून बघत झाली आणि एकदम मोठ्या प्रमाणामध्ये क्राऊड जमा झाला आणि आजूबाजूला पूर्ण प्रकारे पूर्ण गर्दी झाली. आणि फक्त आतमध्ये बघण्यासाठीच तर लाखो मोठे लाख जण तरी आले असतील आजूबाजूला चिपळूणची माणसं. तर मथुरचा एवढा क्रेज असेल मला वाटलं नव्हतं, तरी पण मथुरला बघायला खूप जण आलेत. जसं बकासूरच्या वेळेला क्रेज होता चिपळूणकरांचा, त्याच्यापेक्षा डबल मला वाटतं क्रेज आहे. आणि एकही जण अजूनसुद्धा तिथून बाजूला झालेला नाही, कारण की मथुरवर असणारं प्रेम चिपळूणकरांचं आणि मथुरचं सगळ्यांना लावणारं जीव हे चिपळूणकरांना सगळ्यांना ओढून आणलं इथे. आणि प्रत्येक चिपळूणकर मथुरला बघण्यासाठी एकदम आतुर झाला होता. तर मथुर
तर गाईस पब्लिक बघू शकता जाम आहे, बाहेर जाऊन देत नाही आहे तरी पण. बघा त्या साईडला एक पोरगा आहे, मथुरचा पोस्टर घेऊन उभा आहे. आणि बघा मथुर बघा कसा करतोय. मथुर बिनजोडचा बादशाह म्हणून ओळखला जाणारा मथुर.
मी मथुरच्या समोर आहे, तुम्ही बघू शकता. मथुर बिंजोडचा बादशाह म्हणून ओळखला जाणारा मथुर आता समोर आहे. जाम क्राऊड आहे, बघू शकता मथुरला बघायला. ए मथुर मथुर बरोबर.
जसं बकासूरच्या वेळेस दिवशी क्रेज होता त्याच्यापेक्षा डबल क्रेज आहे, तुम्ही बघू शकता. आणि मी म्हणत होतो की पाच ते सहा वाजता जाईल पब्लिक, पण अजूनसुद्धा पब्लिक जात नाही, हलत नाही, अजून उलट वाढत जाते. तर मथुरचा क्रेज लई आहे. अजून आत्ता सात वाजलेत आणि क्राऊड बघू शकता तुम्ही ब मथुरला बघायला जाम क्राऊड आलाय बघा, जाम म्हणजे एकदम खतरनाक लेवलची फॅन फॉलोइंग आहे मथुरची. मथुर तिथं दिसत पण नाही अजून. चारी साईडनी त्याला पूर्ण घेरलंय आणि इकडे कार्यक्रम चालू आहे, कार्यक्रमाला कोणीच नाही आहे, तर मथुरला सगळे बघायला आलेत. आता आम्ही निघतोय घरी, बघूया कसं काय होतंय. प्रॉपर कृष्ण प्रदर्शन बघू शकता तुम्ही, गर्दी बघू शकता फक्त मथुरला बघायला. इकडे पूर्ण आतमध्येपर्यंत पूर्ण पब्लिक आहे, जाम पब्लिक आहे. या साईड या साईडला पण पब्लिक आहे.
फोटो काढ ना माझा.
थांब एक मिनिट. गाईस, पब्लिक बघू शकता किती जाम आहे आणि किती प्रमाणामध्ये पब्लिक आलं ते सुद्धा बघू शकता. बघू शकता फक्त मथुरला बघायला पब्लिक किती आलंय बघा, जाम पब्लिक आहे. फक्त फक्त मथुरसाठी आलेले पब्लिक.
हो.
यानंतर गुड्डू वर्मा,
हिंद केसरी मथुरची गाडी आहे, बघू शकता तुम्ही.
गुड्डू वर्मा महोत्सवासाठी खूप मोठे योगदान, ज्यांच्या कल्पकतेनं अत्यंत सुंदर असा मंडप या ठिकाणी आपण पाहतो, ते राज मंडप डेकोरेटर्सचे विजय.